लोकसभा आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी अधिकारी आणि सर्व टीमने अहोरात्र मेहनत घेऊन निवडणूक प्रक्रियेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल आज विभागीय आयुक्त दिलीप गावडे, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात लोकसभा आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सुरळीतपणे शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून पार पाडण्यासाठी अधिकारी वर्गाने अहोरात्र मेहनत घेतली. याबद्दल सन्मान गौरव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अधिकारी वर्गाचे प्रशस्तीपत्रक देऊन विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, कृषी अधिकारी प्रकाश पाटील, शिक्षणाधिकारी नियोजन अरुणा भूमकर, तसेच सहशिक्षक इक्बाल अहमद, नैरुद्दीन, प्रशांत घोडके, नितीन चव्हाण, अश्विनी कुटेकर यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मनियार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, सर्व नोडल अधिकारी, सहाय्यक नोडल अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.